जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला 5 दिवस उलटून गेले आहेत. सरकारचा ना निरोप, ना प्रतिक्रिया, ना भेट. सरकारची भानगड काय कळायला तयार नाही. आणि पूर्वीसारखं आता प्रति आंदोलन किंवा ओबीसींचा विरोधही नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध करून राजकीय विभक्तीकरण करणं व सत्ता मिळविणं इथपर्यंतच फडणवीस सरकारला गरज होती का, असा प्रश्न आता पडतो आहे. ओबीसी नेत्यांनाही आता कळून चुकलं असावं की विरोध करून आपलाच राजकीय सत्यानाश होतोय. सत्य जे आहे ते आहे. मग मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाचं घोडं अडलंय कुठं? परंतु एकंदर असं वाटतंय की फडणवीस साहेब आता स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि ते आरक्षण देतील. कारण आरक्षणाच्या राजकीय श्रेयवादात आता दुसरा कुणी वाटेकरी होणार नाही. शिंदे साहेब आता थोडे बाजूला असल्याने एकतर्फी निर्णय व श्रेय फडणवीस साहेबांच्या पारड्यात जाणार हे नक्की. आणि त्यात काही गैरही नाही. जो आरक्षण देईल त्याचा उदो उदो तर होणारच. त्यामुळे आरक्षणाची वाट आता मोकळी आणि स्पष्ट आहे हे या शांततेतून दिसून येत आहे. परंतु ते कधी देणार हा मुख्य प्रश्न आहे. आज 5 दिवस झाले आहेत. उपोषणकर्ते बेहाल झाले असून मरणाच्या दारात जिद्दीची शर्थ लढवत आहेत. आरक्षणाच्या खिंडीत धारातीर्थी पडण्याची परिस्थिती आहे. उपोषणाने जर्जर जीर्ण झालेले मनोज दादांचे शरीर आता साथ देत नाही. त्यांचा आवाजही खोलवर गेला आहे. म्हणून सरकार महोदयांनी फार विलंब न लावता काय तो एकदाचा निर्णय तरी जाहीर करावा ही सर्व समाजाची अपेक्षा आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.